नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आपली जे काही मराठी ग्रामरची सिरीज सुरू आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण <clears throat> व्यवस्थित one by one, one by one video टाकत आहे, ठीक आहे. आता सध्या आपलं संधी चॅप्टर सुरू आहे, त्याच्यामुळे संधीवर फोकस चालू आहे, ठीक आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट, जेव्हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल ना, त्यावेळी व्हिडिओची क्वालिटी थोडीशी वाढवून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला पाहायला पण चांगलं वाटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ते व्यवस्थित काय करू शकता, व्हिज्युअलाइज करू शकता, ठीक आहे. तर आम्ही जास्त वेळ घेणार नाही तुमचा, कारण याच्या आधी पण एक पार्ट घेतला आहे, त्याच्यातलं स्वर संधी काय असतं ते सांगितलं. त्याच्यानंतर स्वर संधीमधलं जो त्या दिवशी टॉपिक घेतला होता तो होता दीर्घादेशचं. आता टॉपिक आहे गुणादेश. दीर्घादेश नंतर काय मित्रांनो, गुणादेश. तर ते बाकी ज्या काही कॉन्सेप्ट मला सांगायचं होतं त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, तो पहिले बघून घ्यायचा. तो बघितल्यानंतर हे तुम्हाला खूप सोपं वाटेल, एवढं गॅरंटी देतो मी. आणि आता आपल्याला शिकायचं आहे गुणादेश. तर मित्रांनो, बेसिक बेसिक लक्षात काय ठेवायचं तुम्हाला मी ते सांगतो पहिले, मग तुम्हाला मी ट्रिक पण सांगणार आहे कसं आठवण ठेवायचं. गुणादेश म्हणजे काय असतं, विजातीय स्वर संधी असतं. विजातीय स्वर संधी म्हणजे वेगळे वेगळे वेगळ्या जातीचे वर्ण एकमेकाजवळ येऊन, म्हणजे ते स्वर आहेत ना ते वेगवेगळ्या जातीचे एकत्र येऊन जे तयार केले जातात त्याला गुणादेश म्हणायचं, ठीक आहे, किंवा विजातीय स्वर संधी. आता त्याचा नियम काय असतं, अ किंवा आच्या पुढे ई किंवा ई आल्यास ए घ्यायचा, अ किंवा आच्या पुढे उ किंवा उ आल्यास ओ घ्यायचा, अ किंवा आच्या पुढे रू किंवा रू घ्यायचा अर घ्यायचा. आता हे झाले नियम. आता मला सांगा, प्रत्येकच वेळी आपल्याला हे नियम लक्षात राहतील याची गॅरंटी नाही का? कारण आपण मग मला डोक्यात आलं पाहिजे, वृद्धादेशमध्ये काय शिकलं होतं रे मी, गुणादेशमध्ये काय शिकलं होतं मी, असं जेव्हा आठवण नाही येईल ना त्यावेळी मग आपल्याला कन्फ्युज होतं, अ समोर हा होता का ई होतं, काय होतं काय होतं, असं काय समजत नाही. म्हणून ज्यावेळी संधीचा चॅप्टरचा अभ्यास करतो ना आपण, स्टेप बाय स्टेप आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणून मी शॉर्ट छोट्या छोट्या गोष्टी करून तुम्हाला ते सांगण्याचा काय करतो मित्रांनो, प्रयत्न करतोय. ते आठवण कसं ठेवायचं ते बघा. प्रत्येकच व्यक्तीमध्ये जे गुण आहे ना ते सारखे नसतात, म्हणजे कसे असतात, विजातीय असतात, म्हणजे वेगळे असतात. विजातीयचा मिनिंग काय होतो, त्या ज्या वेळेस वेगवेगळ्या जातीचे स्वर एकत्र येऊन तयार केली जाते त्याला स्वर संधी म्हणजे विजातीय स्वर संधी. मग प्रत्येकच व्यक्तीमध्ये गुण जे आहेत ना ते सारखे नसतात, गुण सारखे नसतात म्हणजे वेगळे असतात, म्हणजे विजातीय. म्हणून आठवण ठेवायचं, गुणादेश म्हणजे काय, विजातीय स्वर संधी. मग तुम्ही कुठेही जरी गेले तरी तुम्हाला आठवण राहिलं पाहिजे की सरांनी सांगितलं होतं प्रत्येकच व्यक्तीमध्ये जे काही गुण आहेत ना ते सारखे नसतात, म्हणजे वेगळे असतात, म्हणून गुणादेशलाच काय म्हणायचं, विजातीय स्वर संधी म्हणायचं. काय म्हणायचं, विजातीय स्वर संधी. आता दुसरी गोष्ट, हे आठवण कसं ठेवायचं, तर ज्या व्यक्तीमधले गुण चांगले असतात ना त्याला अ आ ई चे फाळे तर कधी येतात, अ आ इ ई उ उ रु रु असं म्हणा ना रे, काही फरक नाही पडत. अभ्यास करताना तुम्ही किती लहान पोरासारखं केलं तरी काही फरक पडत नाही. अल्टिमेट गोल काय पाहिजे, अभ्यास झाला पाहिजे आणि तुम्हाला ते गोष्ट आठवण राहिली पाहिजे. डोकं फोडून का सांगतोय, कारण तुमचा कन्फ्युजन पेपरमध्ये होणार आहे हे 100%. म्हणून ते जर टाळायचं असेल तर समजायचं, ज्या व्यक्तीमध्ये चांगले गुण असतात त्याला अ आ इ ई उ ऊ रु रु येतं, आता एवढंच का आठवण ठेवायला सांगितलं, ऑलरेडी हे तीनही गोष्टी सारख्या आहेत बघा. अ किंवा आच्या पुढे अ किंवा आच्या पुढे अ किंवा आच्या पुढे, एवढं तीनच शब्द म्हटल्यानंतर काय म्हणायचंय, अ किंवा आच्या पुढे ई ई आल्यास ए घ्या, अ किंवा आच्या पुढे उ उ आल्यास ओ घ्या, अ किंवा आच्या पुढे रू रू आल्यास अर घ्या. म्हणून हे जर सारखे असतील तर आपल्याला आठवण काय ठेवायचं आहे, अ ज्याच्यामध्ये गुण चांगले असतात त्याच्यामध्ये त्याला अ आ इ ई उ ऊ रू रू चे फाडे तर येतात, हे पण असं म्हणायचं, म्हणजे ते तुम्हाला चटकन लक्षात येतं. दुसरी गोष्ट, इथं उ आहे म्हणजे इथं ओ म्हणायला तुम्हाला काही हरकत नाहीये, इथं रू आहे म्हणून इथं र म्हणायला काही हरकत नाही. जिथं रू आला त्याच्या समोर तेव्हा अर घ्यायचं, इथं उ आला म्हणून ओ घ्यायचा, इथे ई आला म्हणून ए घ्यायचं, संपला विषय. आता हे गोष्टी एवढ्या बेसिक तुम्हाला मी जनरली आठवण राहावं बा थोडंफार म्हणून सांगितलं. आणि त्याच्यानंतर उदाहरण समजल्यावर तुम्हाला ऑटोमॅटिक लक्षात येतं का कसं असतं बघा. आता पहिला उदाहरण घेऊ, ईश्वर अधिक इच्छा. काय आहे ईश्वर अधिक इच्छा, हा तुमचा प्रश्न आहे. म्हणजे याचं तुम्हाला संधी करायची आहे, कोणती गुणादेशची, कसं करायचं. आता हा र आहे म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण घ्यायचा याच्यातला, आणि हे दुसऱ्या शब्दातली पहिला वर्ण आहे. आता मला सांगा र मध्ये काय मित्रांनो, अ आहे, तर ई हे काय आहे, ई आहे. आता मला सांगा अ च्या पुढे काय आलं मित्रांनो, आपण फाडे काय म्हटलं होतं, अ आ इ ई, अ आ इ ई आल्यावर काय घ्यायचं आहे आपल्याला, वेगळं घ्यायचं आहे ए, म्हणून ए घ्यायचं आहे. मग वेगळं का बरं, कारण ज्या वेळेस वेगळ्या जातीचे म्हणजे वेगळ्या जातीचे आहेत ना, म्हणजे वेगवेगळे गुण आहेत प्रत्येकात, म्हणून ते विजातीय स्वर संधी झाली आणि तो त्याच्यातलं मग वेगळं घ्यायचा, तो कोणता ए घ्यायचा आहे. अ किंवा आ, अ किंवा आच्या पुढे ई किंवा ई आल्यास ए घ्यायचं, ए घेतलं, मग हा ए कुठं मिसळवायचा आपल्याला अर्ध्या र मध्ये, कारण याच्यातून स्वर काढल्यावर हे असं उरतं ना, म्हणून ते तुम्हाला पूर्ण दाखवतो मी लिहून. हे बघा आता ईश्वर अधिक हा र मध्ये, हा र इथं आहे ना, हा र लंगडा लिहितो मी का, ठीक आहे, पाय मोडून. आता हा र मध्ये हा ए मिसळवायचा आहे, बरोबर. मग मिसळवल्यानंतर तो कसा होईल मित्रांनो, कसा होईल बघा, ईश्वर ईश्वर अधिक रे अधिक छा. आता म्हणाल सर तुम्ही हे कॉमा कुठून आणलं मात्रा, तर बघा मित्रांनो हा जेव्हा सिंगल ए असतं ना, सिंगल ए असतं तेव्हा एक मात्रा असते, आणि जेव्हा असं एक मात्रावाला ए असतो ना तेव्हा इकडे डबल मात्रा द्यायची. म्हणून बघा हा जो ए आहे, हा ए आहे ना हा, म्हणून त्याच्याकडे सिंगल मात्रा द्यायची अशी. मग शब्द काय झाला, ईश्वर रे ईश्वरेच्छा. काय झालं, ईश्वरेच्छा. बघा अ च्या समोर ई आलं तर ए घेतलं, तो ए याच्यामध्ये मिसळला आणि मग झाला ईश्वरेच्छा. ठीक आहे, अशी फोड करायची असते मराठीत. हे तुम्ही जर शिकलं ना तुम्हाला अकारविल्हे वगैरे जे असतात ना, अकारविल्हे मांडणी, ते पण सोपं जातं. शब्दफोड, त्याच्यामध्ये शब्दामध्ये किती एकूण वर्ण किती, मूल ध्वनी किती, असे जेव्हा प्रश्न येतात ना ते पण कामात येतं. म्हणून असं फोड करायला तुम्ही काय करायचं मित्रांनो, शिकायचं व्यवस्थित. आधी मला पण येत नव्हतं, ते मी खूप प्रॅक्टिस केली याची, त्याच्यामुळे मग मला ते त्याचा फायदा झाला. बघा आता दुसरा उदाहरण आहे गण अधिक ईश. काय आहे, गण अधिक ईश. मित्रांनो बघा आता गण मधला काय आहे, अ आहे. इकडे काय उरला मित्रांनो, हे असं उरलं बाकी. आता इकडे ई आहे आणि इकडे काय श आहे. आता बघा अ किंवा ई च्या पुढे अ किंवा आच्या पुढे ई किंवा ई आल्यास काय घ्यायचं आपल्याला? ए घ्यायचं आहे. आता हा इकडे काय उरला? हा न आहे आणि इकडे काय उरला? श आहे. हा न मध्ये हा ए मिसळवायचा म्हणजे हा ग ने झाला आणि हे इकडे श झाला, म्हणजे आपला प्रश्न शब्द काय झाला? गणेश. काय झाला? गणेश. हा ए होता, हा ए आहे म्हणून एक मात्रा घ्यायची हे वाली, ठीक आहे. आणि हे जर ए आलं असतं तर दोन मात्रा घेतलं असतं. हे झालं गणेश. बघा अ किंवा आच्या पुढे ई आला तर ए घ्यायचं. आता चला दुसरा आपण उ आला पाहू. हा उ आला पाहू. पटापटा का घेतो तुम्हाला ते सटासट समजलं पाहिजे ना. मग आता उ घेऊ. आता बघा तिसरा चंद्र अधिक उदय. काय आहे? चंद्र अधिक उदय. मला सांगा हा द्र आहे म्हणजे याच्यामध्ये कसं असते मित्रा, हा असं असते, हा लंगडं लिहायचं, याच्यामधलं अ काढून घेतला आपण म्हणून, आणि हा उ आहे इकडे द. आता अ च्या पुढे उ आला. तुम्हाला काय सांगितलं होतं, ज्याला ज्याच्यात गुण चांगले असतात त्याला अ आ इ ई उ उ रू येतं. मग उ उ आला तर ऊच्या समोर हा ओ घ्यायचा असतो. का घ्यायचा असतो? ओ घ्यायचा असतो. आणि इकडे काय आहे? च. आता हा हे मित्रांनो हे लंगडा आहे म्हणून सांगतो, हे जोडून आहे नाही इथं, हे बघा हे असं आहे असं. हा आता हे द आहे, हा जेव्हा याच्यामध्ये मिसळला आपण तेव्हा कसा होते? चंद्रो, हे दय, चंद्रोदय असं बनते. ते काय बनते? चंद्रोदय बनतो. हा ओ याच्यामध्ये टाकला म्हणून ते कसं झालं हे बघा, याचा कॉन्सेप्ट क्लिअर झाला, याचा पण झाला तुमचा. आता उरला शेवटचा एक सांगतो तुम्हाला, हे रू आलं कसं असतं बघा. आता मला सांगा मित्रांनो, हा एक उदाहरण बघा, देव अधिक ऋषी, देव अधिक ऋषी, सॉरी हे नाही हे देव अधिक ऋषी. बघा आता देव अधिक ऋषी कसं असतं, याच्यामध्ये कसं आहे बघा, दे हे अधिक व अधिक अ अधिक ऋ अधिक शी आहे मित्रांनो, बरोबर आहे बघा. आता अ च्या समोर रू आला, मी काय सांगितलं ऑलरेडी अ च्या जागी तो अ आल्यासारखाच आहे, रूचा र आठवण ठेवायचा आहे. म्हणजे इथं आपल्याला काय घ्यायचं आहे? अ र घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? अ र. इकडे काय उरला? व, आणि इकडे उरलाय हा झालं ना, देव झाला. आता इकडे उरलाय शी, ठीक आहे. आता हे बघा व झाला ना, अरे हे लंगडं लिहायचं राहिलं वाटते, हा हे लंगडं लिहायचं राहिलं. म्हणजे पाय मोडून का लिहिलं जातं मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या वेळेस व्यंजन लिहिलं जातं तेव्हा पाय मोडून लिहिलं जातं, जोपर्यंत त्याच्यात स्वर मिसळला जात नाही ना तोपर्यंत तसंच लिहिलं जातं. आता लक्षात ठेवा मित्रांनो, एक बेसिक सांगतो, जेव्हा तुम्ही अर जोडता ना तेव्हा हा जो व आहे, हा जो स्वर आहे ना, हा व मध्ये मिसळवायचं आणि हा र आहे ना हा इकडे शी कडे लावायचा, श्रीकडे. आता बघा कसा दे आहे हा असाच असा ठेवतो, ठीक आहे, द हा असाच असा ठेवतो, हा व मध्ये अ मिसळवायचं म्हणजे व झाला, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हा जो र आहे ना हा याला जोडायचा या शीला, आणि तो झाला देवर्षी. आता तुम्ही म्हणाल सर हे विलांटी अशी होती, तुम्ही याची विलांटी अशी का केली? ज्यावेळी तुम्ही रच्या रफार पद्धती जोडायच्या कशा असतात ते जर पाहिलं ना त्यावेळी <coughs> तुम्हाला दिसेल ते कसं असणार आहे असं. मग शब्द काय झाला? देवर्षी. काय झाला?
देवर्षी, देव अधिक ऋषी होता देवर्षी, म्हणून अ च्या समोर रू आल्यावर अर घ्यायचा असतो, अर अर घ्यायचा असतो. हे बघा, अर घ्यायचा असतो. एवढ्या बेसिक गोष्टी तुम्हाला मित्रांनो या 3 ते 4 उदाहरणातून मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि व्यवस्थित काय असतं आणि कसं आठवण ठेवायचं ते पण सांगितलं. ज्याच्यामध्ये गुण चांगले, प्रत्येकामध्ये गुण कसे असतात, वेगवेगळे असतात, म्हणून त्याला विजातीय स्वर संधी म्हणायचं. आणि ज्याच्यामध्ये चांगले गुण असतात त्याला अ, आ, इ, उ, रू, रू चे फाडे तर येतात. एवढं बेसिक आठवण ठेवायचं. हे होती गुणादेश. कोणती संधी? स्वर संधीमधला दुसरा पार्ट होता गुणादेश. ठीक आहे मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला समजला असणार आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.